भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ
भानुदास भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ
भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ.
भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ. हो
हो.
ला ला रे रे ला. अण्णा मामा, अण्णा मामा कर बुवा. आणि बंटी भाऊ कुठे बसले? हा इकडे बस. हे सगळं भजनी मंडळ ना मामा मामा आजी इकडे सगळे आजी, ती पण आत्या ना बाबा ना. अरे गांगो ना बाबा, तुला ना तुला ना तुला ना ना बाबा ना. सहा पोरीच्या पाठीवर झाले, सात पोरीच्या आठवा शिंगम तू ना बाबा ना. दीदी कर आपली दीदी, ए दीदी, दीदीला बाय कर दीदी. बाईला चक्कर मारून आणि ती तिकडून फिरून जाशील ना बाबा ना. श्री संत एकनाथ महाराज, माझ्या नाथ महाराजांनी अनेक रूपक लिहिली आणि हे रूपक म्हणजे हे दशावताराचं महत्व आदिशक्ती नारायणी भगवतीच्या या रूपकामध्ये माझे नाथ महाराजांनी शेवटच्या घटकापर्यंत संतांचे विचार केले पाहिजे. समाजामध्ये जी परंपरा, जी वेगळी अंधश्रद्धा या ठिकाणी चालले, अनादि सिद्ध नवल झाले. नाथ महाराजांनी हा बुरगुंडा सांगितला. बुरगुंडा म्हणजे काय? शेवटच्या घटकापर्यंत या ठिकाणी जाऊन सांगितला, जिथे आमची आई चुलीवरती भाकरी करते, शेतामध्ये काबड कष्ट करते, अशा बांधा बांधावर गल्ली बोळामध्ये जाऊन ही आदिशक्ती नारायणी भगवती दशाराव अवताराचं महत्व सांगायला लागले. बुरगुंडा म्हणजे काय? बुरगुंडा म्हणजे मुलगा किंवा मुलगी नाही, तर बुरुगुंडा म्हणजे ज्ञान, माहिती, मनोरंजन, शिक्षण. श्री संत एकनाथ महाराजांचं माहिती आणि प्रसारण मंत्रालय. पूर्वीच्या काळी प्रसार माध्यम नव्हते, प्रिंट मीडिया नव्हता म्हणजे वर्तमानपत्र नव्हते, इलेक्ट्रॉनिक्स मीडिया नव्हता म्हणजे दूरध्वनी नव्हते, दूरसंचार विभाग नव्हता.
तेव्हाच्या काळामध्ये संतांचे विचार मनोरंजनातून लोक शिक्षण कसं द्यायचं, मग नाथांनी विविध रूपक लिहिली, सोंग घेतलं. माझ्या नाथवाड्यामध्ये कधी कधी नाथ महाराजांनी जोहार घातला, कधी हातामध्ये दिमडी घेऊन नाथ महाराज जागरण करायला लागले, गोंधळ घातला, आदिशक्तीला बोलवून घेतलं. अशा विविध रूपकातून नाथ महाराज आता या ठिकाणी बुरगुंडा सांगायला लागले. हा, आणि तिच्या हातामध्ये काय असतं? हा माल असतो. कुठला माल? सुग्या घे, पोत घे, पणी घे, चाची गालान घे, मनगाट्या वाळ घे, टकलीला बक्काल घे, बोडकीला केस घे, माय तुझ्या म्हाताऱ्याला कुळकुळा घे. आता पूर्वीच्या काळी अशी यायची वैदिक, बरोबर, आणि सगळीकडे विकायची आपला माल. परंतु आता अपडेट झालं, मॉल निघाले आणि आता तर ऑनलाईन सुद्धा वस्तू येतात, बरोबर की नाही? परंतु पूर्वीच्या काळी सुग्या घे, पोत घे, पणी घे, चर्ची गाणं घे, माय हा काळी पोत घे, मनगाट्या वाळ घे. आणि गाठोड्यामध्ये काय आणलं? चमकेचा औषध, गुडघ्याचा औषध. आणि लय जर सासू चुरचूर करीत असेल तर सासू मारायचं औषध घे. काय म्हणते, नंबर घ्या त्यांचा, कवा आणणार नंबर घ्या म्हणते, पण तसं काय होणार नाही. अहो किती वेळापासून शहरामध्ये हसण्याचे क्लब आहेत, हास्य क्लब. हसणं माणसाचं चेहऱ्यावरून गायब झालेलं आहे. सगळे माणसं आता काय झाले, एकदम गप्प झाले, हसत नाही. हा, कोरोना काळामध्ये आपल्याला हे आलेली जी मरगळ झटकण्यासाठी आम्ही त्या काळी भारुड सादर केले आणि जे कोरोनाग्रस्त जे मोठमोठे कॅम्प होते तिथे आम्ही जाऊन लोकांना हसवलं, त्यांची एक आध्यात्मिक ऊर्जा त्यांना या ठिकाणी निर्माण करून दिली. अध्यात्मामध्ये एवढी पॉवर आहे. हा, म्हणून इकडे पाय भाऊ, माझ्याकडे काय पाहतो? आजी पाय, आजी आजी एखादा पप्पा घेऊन जायचा चालू भारुडात. आणि कोणाला काही माल घ्यायचा असला ना, माल घ्यायचा असला तर तुम्ही उठून या बरं का इकडं, नाही तर पोरांकडे कोणाकडे द्या. हा, नो बाबा, नो, तुला नाही, तुला नाही, तुला. चमक्याचा औषध, गुडघ्याचा औषध, लय टांग्या फाकून बसला काय मुळे झालं काय तुला? देव का मुळे त्याचं औषध? वाडगे अम्माय. इंस्टाग्राम वर माझं असे शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ आहेत बघा याचाच. आणि भैया तुला ती आजी आजी, हा कुणाला बक्षीस द्यायचं असेल ना इकडे सांगा, अण्णा महाराजाकडे देऊन टाका. हा, आणि भैया तुला खरंच बाई तुला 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 ब्रिगुंडा हो भैया तुला ब्रिगुंडा हो
बाई तुला गुरगुंडा होईन ग, बाई तुला गुरगुंडा होईन ग.
गुरुगुंडा होईन ग, गुरुगुंडा होईन ग,
गुरगुंडा होईन ग, गुरगुंडा होईन ग.
गुरुगुंडा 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 होईन ग, गुरुगुंडा होईन ग.
गुरगुंडा होईन ग, गुरगुंडा होईन ग.
बाई तुला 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 बाई तुला. एक मामा दिसना पुढं, सगळे मामा माग बसलेच. मामाला पोरगी आहे का नाही भाऊ? तिकडे बाहेर भाऊ पुढं तू तर उलशी का हेडिंग लावित नाही तिकडे पाय ना मामा पाय नाही एखादा. वातावरण बदललं ना, व्हायरल इन्फेक्शन झालंय. इकडून डॉक्टर सुद्धा बघतायत कार्यक्रम, त्यांच्याकडे तपासून घ्यावं लागेल त्याला. मुळे मुळे आजी आजीने पन्नास रुपये दिले. नाताचं किती कौतुक केलं पाहिलं का? अनभय्य तुला गुंडा होईन ग,
बाई तुला
गुंडा होईन ग.
बाई तुला गुरगुंडा होईन ग, बाई तुला गुरगुंडा होईन ग.
अनादि सिद्ध नवल झाले. नाथ महाराज सांगायला लागले. आता लोकमतचा कार्यक्रम पाहिला का कोणी? लोकमत पेपरचा आता वर्धापन दिन झाला आणि माऊली संकुलामध्ये मोठा महोत्सव झाला. त्या महोत्सवामध्ये सुद्धा मी हे भारूड सादर केलं होतं आणि लोकमत समूहाने मला त्या ठिकाणी सन्मान केला, गौरव केला आणि मोठा सन्मान त्या ठिकाणी झाला. आणि म्हणून त्या ठिकाणी सुद्धा मी सांगितलं, अनादि सिद्ध नवल झाले, अनादि सिद्ध नवल झाले, स्वानंदे गुरुकुलात सभे घेऊन आले, ज्ञानबोधाचे कुंकू भाडी लावले, सद्भाव भक्ती बोराटी भरली सीपयो, वाडकमाय माझी ज्ञानाची ऐवान, माझी रम्याची ऐवान, माझी जिजाबाई, दगडाबाई, धोंडाबाई, मीराबाई, मुक्ताबाई या नावाचा काही पत्ता दिसत नाही. सगळंच बदललं काय आता, नाव सुद्धा बदलली. हा, नाव कशी निघाली आता? काजलबाई वडगम, कटरीनाबाई वडगम, बिपाशा ताई वडगम, शाहरुखची मम्मी वडगम. या खालच्या आळीच्या का काय पतीबाई तोंडाकडे मक्का मक्का अर्धी कोर भाकर घेऊन या, गरम गरम भात वर तुपाची धार, तुला सुया द्या त्या पाणी द्या त्या चाची गाळण द्या या मावशे या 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 या. जनाबाई सातव, त्याचं नाव याचं नाव काय? बंटी त्याचं नाव. आजी आजी आत्या तर एक उठाना बड्डेला झळकली फक्त बड्डेला बड्डेला मग आली बिस्किटचा पुडा घेऊन क्रॅचक. ते आणखी येड्यावानी करायला लागलं. दोन तीन जणी इथं कुरकुरेच आणले. हा दीदी आली, दीदी दीदी अनादिसित नवल झाले, ज्ञान बोधाचे कुंकू भाळी लाविले, सद्भाव भक्ती बोराटी धरली श्रीबयो. नाथ महाराज सांगतात ज्ञानाचे बोधाचे कुंकुमी कपाळी लावलं आणि काठी कशासाठी हातामध्ये धरली तर मोहाचे खड्डे आलेले समजण्यासाठी. वारकरी म्हणजे नुसतं कपाळाला गंध लावला, भजन करतोय, मग गळ्यात माळ आहे, पंढरपूर आळंदीची वाळी करतोय म्हणून वारकरी का नाही, तर वेळे प्रसंगी अन्यायावरती वार करतो तो वारकरी आहे. म्हणून भले तरी देवो कासेची लंगोटी आणि नाठाळांच्या माती काठी. जर आम्हाला कुणी आमच्या संप्रदायाला जर कुणी वाकड्या नजरेनं पाहत असेल तर काठीने हल्ल्याशिवाय आम्ही राहणार नाही. नाठाळांच्या माती म्हणू काठी. म्हणून अनादिसित नवल झाले, ज्ञानबोधाचे कुंकू भाळी लागले, सद्भाव भक्ती बोराटी धरली सीमयो. बुरगुंडाबाई तुला बुरगुंडाबाई,
बुरगुंडा बाई तुला बुरगुंडा बाई,
बुरगुंडाबाई तुला बुरगुंडाबाई,
बुरगुंडा बाई तुला बुरगुंडा बाई,
मला बेवई तुला बेवई मला बेवई,
मला बी होय तुला बी होय आणि मला बी होय,
मला बेवई तुला बेवई मला बेवई,
मला बी होय तुला बी होय मला बी होय,
तुला बुरगुंडाबाई,
बुरगुंडा बाई तुला बुरगुंडा बाई,
बुरगुंडाबाई तुला बुरगुंडाबाई.
बुरगुंडा बाई तुला बुरगुंडा बाई.
बाळे काय झालं भाऊ? याला आड घेतलं उभं घेतलं तरी राय नाही याला.
पाय ना काय झालं, पाय त्याला.
आत्या आत्याचा धोसरा काढा का नाही? ना बाबा ना, असं टोपलं पाहिलं का कधी तुम्ही? आता आता नाही दिसला, हे जुनं शिवून घेतलं. आणि त्याचं काय झालं, इथं सगळं आमचं भजनी मंडळ, हे समोर बसले सगळे आदरणीय सगळे आमचे सप्ताह कमिटीचे भजनी मंडळ आणि तरुण मित्र मंडळ, त्याचे माम आहे, त्यांच्या मांडीवर बसिलं, त्याचा आज जावळ काढून घेतलं.
बर. हा. अरे वा. त्या आहे
हा बाबा, तुला नाही तुला नाही, त्याला लय राग येतो तेव्हा लय नवसाच आहे ती. भगवान भोळ्या महादेवाला नवस केला, हे जन्माला आले तरी राय ना. काय झालं का म्हणा महाराज, आता येता येता आष्टी मधून त्याला हागीच घेतले का?
काय म्हणता? नाही ना, मेडिकल बंद झालं, हागीच कुठे घेतले?
नाही नाही घेतले, जाऊन दे ना, का घ्याय ना, का नाही?
नाही ना, नाही ना.
त्याच्यात घामन बिमन ते लय येतोय.
हा
हा दादा तुम्ही लय ते रुमाल लय भारी दिसतोय तुमचा, दाखवा बरं इकडं.
हा,
याचा घाम पुसायचा आहे. आण आण लवकर आण लवकर आण. कोण आणतंय? नाही तुम्हीच आणा, मला असं वाटतंय. मामा मामा हे पहा कसा हात करतोय. परत घेऊन जा ना परत. हा मामाचं चटवईन ना पाहू आता. त्याचं काय झालं? हागीच घेतलं का?
नाही ना, मेडिकल बंद झालं ना तो.
तिने काही घोटाळा तर नाही केला म्हणून रडत आहे.
काय पाय तरी आता
बघू दे रे भाऊ. आता काय सांगावं याला?
काय दिलंय भाऊ?
अहो नुसतं शेंगदाण्याचं पिठलाच आहे.
जिरक जिरक
जरका जरका मोडशी झाली त्याला, मोडशी मोडशी. ना पण ना अहो सगळ्या लावण्या भरल्या त्याच्या. थांबो थोड राहिलं रे.
तुला तुला म्हणलं होतं कढी खाऊ नको, लई कढी खाली तो.
झाले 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 धरा. येऊन जा, हळदीचे डाग पडले हळदीचे. ना बाबा ना ना ना.
बोल
पहा आता कसं झालंय. हा म्हणून असं हसत राहिलं पाहिजे माणसाने, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. हा हे बीपी शुगर कशाने वाढतंय? डॉक्टर सांगतात ना तुम्हाला, टेन्शन घेतलं म्हणून झाली, बीपी झालं, शुगर झाली, म्हणून टेन्शन देणे का नाही और टेन्शन लेणे का नाही. संतांच्या भारुडामध्ये कीर्तनामध्ये नाचू कीर्तनाचे रंगे ज्ञानदीप लावू जगी. चार युगाची काखी पोतळी, चार युगाची काखी पोतळी, दशावतार खेळ परवणी, सोहम शब्द बोले चोखणी, माझा शकुन सांगे आवडी गे माय. कैसा शकुन सांगितले?
निर्गुण निराकार दादा अन माहूर माझे गाव, शकून सांगावया आले माई माझे नाव, शकून सांगावया आले माई माझे नाव.
शकून सांगा भया आले माई माझे नाव, शकून सांगा भया आले माई माझे नाव.
निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव, निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव. डीजे डीजे पा कसे खुललेत लगेच. शकून सांगावया आले माई माझे नाव,
शकून सांगा भया आले माई माझे नाव, शकून सांगा भया आले माई माझे नाव.
हो हो. महिला मंडळाने सांगायचंय साडेतीन शक्तीपीठ कोणचे? पहिलं कोणचं? तुम्ही जात नाही साडेतीन शक्तीपीठाला? देवीचे शक्तीपीठ पहिलं म्हणजे कोल्हापूर निवासिनी, हा कोल्हापूर निवासिनी महालक्ष्मी माता. दुसरं म्हणजे आई तुळजा भवानी, हा जातोच ना आपण तुळजापूरला. आणि तिसरं म्हणजे माहूर निवासिनी रेणुका माता. तीच रेणुका देवी आली आपल्या अहमदनगर जिल्ह्यामध्ये पाथर्डी तालुक्यामध्ये मोठा देवी. तीन पीठ झाले. आता अर्ध कोण सांगल? अर्ध शक्तीपीठ कुठलं? कोण सांगल? वणीच अर्ध शक्तीपीठ. हे साडेतीन शक्तीपीठ शकून सांगवयाले माहूर माझे गाव, निर्गुण निराकार दादा आणि माहूर माझे गाव, शकून सांगावया आले माई माझे नाव, शकून सांगावया आले माई माझे नाव.
शकून सांगा भया आले माई माझे नाव, शकून सांगा भया आले माई माझे नाव.
आता हे पूरक मुलं बसले बर का, लक्षपूर्वक आहे. एवढ्या माता भगिनी बसल्या, हा एवढ्या माता भगिनी बसल्या. मला सांगा, शिक्षण तुम्ही या ठिकाणी घेतलं, आज महिला कुठल्याही गोष्टीमध्ये पुढेच गेली, कमी राहिली नाही. पण कोणाची पुण्य आहे? कोण कोण सांगेल कोणाची पुण्य आहे? तुम्ही आज शिकल्या, मोठ्या झाल्या, कोणाची पुण्य आहे? पहिली मुलींची शाळा कोणी काढली? सावित्रीबाई फुले.
भिड्यांच्या वाड्यामध्ये पुण्यामध्ये पहिली मुलींची शाळा काढली, त्या सावित्रीबाईची पुण्य आहे. कारण पूर्वीच्या काळी महिलांनी मुलींनी शिकायचं नाही असं होतं, म्हणून तर या ठिकाणी त्या सावित्रीबाईला सुद्धा आपण थोडस चार ओळीमधून वंदन करूया. सारे दुःखाचा दिवस आता गेलं ग बाई, सारे दुःखाचा दिवस आता गेलं ग बाई, आणि त्या सावित्रीबाईनी आमचं भलं केलं ग बाई, त्या सावित्रीबाईनी आमचं भलं केलं ग बाई.
त्या सावित्रीबाईनं आमचं भलं केलं ग बाई, त्या सावित्रीबाईनं आमचं भलं केलं ग बाई.
महिलांनी टाळी वाजवायची, महिलांनी. तुम्ही बसल्या सावित्रीबाईची पुण्य आहे. दुःखाचा दिवस आता गेलं ग बाई, सारे दुःखाचा दिवस आता गेलं ग बाई, त्या सावित्रीबाईनी आमचं भलं केलं ग बाई, त्या जिजामातेनं आमचं भलं केलं ग बाई.
त्या सावित्रीबाईनं आमचं भलं केलं ग बाई, त्या सावित्रीबाईनं आमचं भलं केलं ग बाई.
कुठली शाळा, कुठलं शिक्षण काहीच नव्हतं. आजही आमच्या आजी काही पुढे बसलेल्या असत्या, त्यांना अंगठा द्यावा लागतो, बरोबर? शिक्षण नव्हतं, फक्त चूल आणि मूल सांभाळायचं. अहो कुठलं शिक्षण, कुठली शाळा, नशिबात होती चाकरी आणि उघड्यावरती जगत होतो, नव्हती स्त्रियांना नोकरी. होती का पूर्वी? पण आता माझी ताई M P S C, U P S C, I S अधिकारी झाली, कलेक्टर झाली ग बाई. आणि आता माझी ताई राष्ट्रपती झाली ग बाई. त्या सावित्रीबाईनी आमचं भलं केलं ग बाई, त्या सावित्रीबाईनी आमचं भलं केलं ग बाई.
त्या सावित्रीबाईनं आमचं भलं केलं ग बाई, त्या सावित्रीबाईनं आमचं भलं केलं ग बाई.
हो, म्हणून माता भगिनी हो, नुसतं बुरगुंड ऐकू नका. ही लहान लहान मुलं आहेत. हा मुलांना सांगा, आता मी जो अभंग सादर करणार आहे तो तुम्ही सांगायचा, मुलं किंवा मुली. त्याच्यासाठी मला हे लहान लहान मुलं पुढे लागते, कारण मुंबई विद्यापीठामध्ये लोककला अकादमी नावाचा विभाग आहे आणि त्या विभागामध्ये नाथांचं भारूड प्रात्यक्षिक सादर करण्यासाठी मी जात असतो प्रत्येक वर्षी. त्या ठिकाणी मुलांना भारूड कसं असतं, पारंपरिक वारकरी सांप्रदायिक, आणि त्याची व्याख्या प्रात्यक्षिक आम्ही या ठिकाणी सादर करतो. दोन तीन दिवस आम्ही मुंबईमध्ये असतो विद्यापीठामध्ये. म्हणून आता दहावीला सुद्धा भारूड आहे, बरोबर की नाही? विंचू चावला आहे की नाही? दहावीचे विद्यार्थी असतील. म्हणून आता मी अभंग जो सादर करणार आहे, संत विचार, संतांची परंपरा आणि तो अभ्यास आपल्याला आला पाहिजे. आता मी जो अभंग सादर करणार आहे तो ओळखायचा बरं का, उत्तर द्यायची. हा, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, पक्षी ही सुस्वरे आरवीती, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. उत्तर कोण देत? हात वर करायचा. कोणाचा अभंग आहे? शिकलं नाही आम्हाला अजून. आता कोण आहे? लहान मुलं सांग ना मग. हा, टाळ्या वाजवा ताईसाठी. हा, बरोबर ओळखलं बरं का. कीर्तनाला येते ना ताई तू रोज? हा, त्याचा परिणाम. म्हणून याच्यासाठी नाम सप्ताह आणि हे अखंड खंडेना जीवन रामकृष्ण नारायण, ज्याच्यामध्ये ज्यांच्या घरामध्ये लहानपणापासून आई वडील संस्कार देतात असे मुलं हुशार असतात बाबा, चुणूक असते त्यांच्यामध्ये, कारण आध्यात्मिक आणि एक सांस्कृतिक एक चांगलं वातावरण असतं. आता ताईंनी सांगितलं पण एकच शिंगमनी नाही सांगितलं. आता दुसरा अभंग बर का. हा, मोगरा फुलला, मोगरा फुलला, फुले वेचिता बहरो कळियासी आला, मोगरा फुलला, मोगरा फुलला. मुलांपैकी सांगायचं कोणत्या संतांची रचना आहे? हा, हुशार आहे बरं का मुलं, खरं टाळ्या वाजा यांच्यासाठी, खरंच हुशार आहे. पण काही काही ठिकाणी सांगताच येत नाही. पण आता पहा बरं का, आता याच्यामध्ये थोडस अंतर पडलं, म्हणजे जसं आपण नाही का एखादा अंताक्षरी असते पटकन लाईट लागतो आणि त्यांना सांगावं लागतं, इथं थोडस अंतर पडलं. आता पहा बरं का, एक मी गाण्याची चाल सांगतो, ती पटकन कोण ओळखतं बघू आपण. हा, ओळखायच्या फक्त चाल म्हणणार नाही मी. हा, ला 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 ला. कोण? सैराट झालं जी, सैराट झालं जी. हो म्हणले ते माझ्या सगळं लगेच. मग आता दुसरं बरं का, आणखीन एक गाणं आलं होतं बघा. हा, इकडून तिकडं मारी ती चक्रा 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 चक्रा. शांताबाई.
शांताबाई ही शांताबाई. हो, एक वर्ष आली दुसऱ्या वर्षी निघून गेली. गाणं टिकत नाही. पण बघा ना काय डोलायला लागले होते, यांच्यासारखं यांना द्यावं लागतं. म्हणून मुलांनो अवश्य आनंद घ्या लोकसंगीताचा, परंतु आपले संतांचे अभंग हे सुद्धा विसरू नका. आणि म्हणून त्याचा अभ्यास केला म्हणून आज मी तुमच्या पुढे उभा आहे. आज मी तुमच्या पुढे प्रसार माध्यमामध्ये पुढे उभा आहे की नाथांच्या घरची उलटीच खूण, पाण्याला मोठी लागली तहान, कशी तहान लागली, अशा अनेक भारुडावरती मी अभ्यास केलेला आहे. आणि म्हणून मुलांनो संतांचे विचार आपल्याला, छत्रपतींचे विचार, शूर पुरुषांचे विचार आपल्याला या ठिकाणी जनरल नॉलेज म्हणून एमपीएससी युपीएससीच्या परीक्षेमध्ये येणार आहे, म्हणून त्याचा अभ्यास करा. आणि माता भगिनी तुम्ही जरा लक्ष द्या आहाराकडे. डॉक्टर साहेब सांगत असतील तुम्हाला, आजकाल लहान मूल असलं जर पोटात तर आमची आजी सांगत असते, जुन्या म्हाताऱ्या बाया असतात ना, त्या म्हणतात अगं उघड्यावरच खाऊ नको, मोड आलेले कडधान्य खाय, फळ भाज्या खाय, जास्तीत जास्त भाज्या खाय, काकडी गाजर असं सलाड खाय. पण ही खातच नाही ना. ही काय करती, पिझ्झा खाय, बर्गर खाय, वडापाव खाय, नूडल्स खाय, पाणीपुरी खाय. आणि असं फास्ट फूड खाल्ल्यामुळं काय होतं, मुलांचं पोषण गर्भामध्ये होत नाही आणि त्याचा परिणाम असा होतो की जन्माला येणार बाळ सदृढ जन्माला येत नाही, ते अशक्त आणि कुपोषित निर्माण होतं. म्हणून आहाराकडं माझ्या माता भगिनी तुम्ही लक्ष द्या आणि तुमच्या आरोग्याकडे लक्ष द्या. हे पहा बरं कसं गुटगुटीत आहे. अजिबात सगळं जुनं ते सोनं असतं ते खायचं. आता गावरान खायचं चांगलं, रासायनिक प्रक्रिया केलेलं अन्नधान्य खायचं नाही. म्हणून ऑर्गॅनिक सेंद्रिय शेती स्वतःसाठी तुम्ही निर्माण करा, भाजीपाला स्वतःसाठी निर्माण करा, रासायनिक खतांचा अतिवापर टाळा आणि चांगली शेती करा. म्हणून माझे नाथ महाराज सांगायला लागले, कच्छाय बैवाड, मच्छाय बैवाड, वर्धाय बैवाड, वामनाई बैवाड, कलंकाय बैवाड, कच्छ मंच वाराणसी रूपिणी भक्ता लागे तो संग पोडोनी प्रल्हादे गुरुकुला रक्षिले वयो बुरकुंडा वै तुला बुरकुंडा वै मला बी वै तुला बी वै मला बी वै बुरकुंडा वै तुला बुरकुंडा वै.
बुरगुंडा
हो निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई ऐसे सर्व संत घेऊन भीमा तटी जाऊनी भक्त पुंडलिक कधी कोणी डोळा करकडीवर ठेवणे विटेरोबे नैजस्य भयो ऐसा कुरुकुला पाहुणे संती जय जयकार केला, एका जनार्दनी आनंद झाला, ऐसा शकून कुरकुला पाहुणी बयो. झाला की नाही आनंद सगळ्याला? आणि हे मला अनेक जण प्रश्न विचारतात, का हो म्हणे तुम्हाला तुम्ही एवढं गुणगान गाता, तुम्हाला देव भेटला का? म्हटलं हो भेटला ना. आणि कुठे भेटतो आणि कधी भेटतो आणि कधी भेटला? अहो म्हटलं मला रोज माझ्या कार्यक्रमात भेटतो. ते कसं प्रगट होतो का? म्हणे नाही. मी त्यांना सांगितलं हे समोर बसलेले सगळे माझे भाविक असतात ना, त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य म्हणजे तो माझा परमेश्वर आहे. कारण दुसऱ्याच्या चेहऱ्यावरती हास्य आणणं आणि दुसऱ्याच्या जीवनामध्ये चार गोष्टी चांगल्या हिताच्या सांगणं त्या महत्वाच्या आहे. कारण संतांनी आम्हाला सांगितलं, आपुलिया हिता जो असे जागता धन्य माता पिता तयाची या हा मार्ग दावणी गेले अति दयानिधी संत ते. त्या संतांच्या मार्गावरती आम्ही पुढे मार्गक्रमण चालतोय, म्हणून भारुडाचं सादरीकरण आहे. म्हणून निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव, शकुन सांगावयाला आले माई माझे नाव, ऐसा कुरकुला पाहुणे संती जय जयकार केला, एका जनार्दनी अंदा आनंद झाला, ऐसा शकून कुरकुला पाहुणे बाई बुरकुंडा बाई तुला बुरकुंडा
बुरगुंडावे तुला बुरगुंडावे,
तुला बे होय, तुला बे होय, तुला बे होय,
मला बी होय, तुला बी होय, मला बी होय.
बुरकुंडा बाई तुला बुरकुंडा बाई,
बुरगुंडावे तुला बुरगुंडावे,
बुरकुंडा बाई तुला बुरकुंडा बाई.
बुरगुंडावे तुला बुरगुंडावे.
शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय.